रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक, factors affecting chemical reactions. Let's study with Usha Parihar या आपल्या चॅनलमध्ये माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत factors affecting the rate of chemical reaction, रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक. म्हणजेच काय, तर रासायनिक अभिक्रिया, केमिकल रिॲक्शन लवकरात लवकर होण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याला म्हणायचं factors affecting chemical reactions. So पहिला घटक आहे अभिक्रियाकारकांचे स्वरूप, म्हणजे नेचर ऑफ रिॲक्टंट. म्हणजे जास्त अभिक्रियाशील अभिक्रियाकारके असतील, रिॲक्टंट जास्त, रिॲक्टंट जे आहेत म्हणजे अभिक्रियेमध्ये भाग घेणारे, हे जास्त अभिक्रियाशील असतील तर ती अभिक्रिया लवकर होणार आहे आणि कमी अभिक्रियाशील घटक असतील अभिक्रियेमध्ये भाग घेतलेले तर अभिक्रिया हे होण्यासाठी उशीर लागणार आहे किंवा वेळ लागणार आहे. म्हणून अभिक्रियाकारकांचे स्वरूप म्हणजे नेचर ऑफ the reactant. धातूची अभिक्रियाशीलता काय असते हे आपण याआधी पाहिलेलंच आहे. म्हणजे more reactive metals and less reactive metals हे आपण मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये याचा अभ्यास केलेलाच आहे. त्यानंतर दुसरा फॅक्टर आहे अभिकारकांचा कणांचा आकार, size of the particle of reactant. रासायनिक अभिक्रियेचे स्वरूप किंवा रासायनिक अभिक्रिया ही कणांच्या आकारावर, साईज ऑफ the रिॲक्टंटवर सुद्धा अवलंबून असते. जसं तुम्ही अभिक्रियेचा दर अभिक्रियाकारकांच्या कणांच्या दरावर अवलंबून असतो. कणांचा आकार जेवढा लहान असेल तेवढा अभिक्रियेचा दर जास्त असतो. सांगायचं झालं तर सपोज आपण साखर पाण्यात विरघळवतो, तर साखर जर जाड असेल तर ती विरघळण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागेल, म्हणजे अभिक्रिया होण्यासाठी वेळ लागेल. परंतु साखरची पावडर आपण करून घेतली आणि ती पाण्यामध्ये टाकली तर पटकन ती विरघळेल. म्हणजे अभिक्रियाकारकांचे कणांचं स्वरूपावर देखील अभिक्रियेचा वेग अवलंबून असतो, म्हणजे size of the particle of reactant.
हे साखरेचं उदाहरण लक्षात ठेवून तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की कणांच्या आकारावर सुद्धा अभिक्रिया लवकर होणे आणि उशिरा होणे हे अवलंबून असतं. त्यानंतर तिसरा घटक आहे अभिकारक क्रियाकारकांची संहती, concentration of the reactant. Concentration of the reactant म्हणजे काय? तर सहसा लॅबॉरेटरीमध्ये आपण कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे संहत हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि विरल हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणजे डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड किंवा आपण विरल आणि संहत या दोन गोष्टीचा विचार करू. डायल्यूट ॲसिड जर आपण घेतलं तर अभिक्रिया होण्यासाठी वेळ लागेल आणि आपण कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड त्या ठिकाणी वापरत असू, संहत हायड्रोक्लोरिक ॲसिड किंवा सल्फ्युरिक ॲसिड आपण वापरत असू किंवा जे कोणतं आपण घेतलं असेल अभिक्रिया होण्यासाठी, तर त्या ठिकाणी तुम्हाला अभिक्रियेचा वेग हा कॉन्सन्ट्रेटेड ॲसिडबरोबर किंवा संहत आम्लाबरोबर लवकर अभिक्रिया होते असं दिसून येईल. त्यानंतरचा चौथा घटक आहे अभिक्रियेचे तापमान म्हणजे temperature of the reaction. Temperature of the reaction म्हणजे टेम्परेचर जेवढं जास्त अभिक्रिया करताना तेवढा अभिक्रियेचा वेगसुद्धा जास्त, म्हणजे ते लवकरच होणार आहे अभिक्रिया. टेम्परेचर कमी असेल, मंद असेल अगदी, तर अभिक्रिया होण्यासाठी सुद्धा वेळ लागेल. म्हणून temperature of the reactant is also important. जसं चुन्याची निवळी उष्णता देण्यापूर्वी आपण जर पाहिली तर ती पटकन दुधी होत नाही, कारण अभिक्रियेचा दर त्यावेळेला फार कमी असतो. पण आपण जर तापवलं, त्याला उष्णता दिली तर लवकरच ती दुधी होते चुन्याची निवळी आणि कार्बन डायऑक्साईड CO2 हे उत्पादित तेथे तयार होते. म्हणजे तापमान वाढवले की अभिक्रियेचा वेगसुद्धा वाढतो. जसं आपल्याला घाई गडबड असेल आणि आपल्याला चहा किंवा दूध तापवायचं असेल किंवा स्वयंपाक करतानासुद्धा आपण कधीकधी कमी लो फ्लेमवर काम करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे हळूहळू रमत गमत, म्हणजे वेळ असेल तेव्हा. पण आपल्याला जर गडबड घाई असेल तर आपण काय करतो, ती उष्णता किंवा हीट जी असते गॅसची किंवा शेगडीची ती आपण थोडी वाढवतो. म्हणजे काय करतो आपण, त्या अभिक्रियेचं तापमान वाढवतो, टेम्परेचर वाढवतो आणि टेम्परेचर वाढवल्यामुळे आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो लवकर होतो, म्हणजे होणारी अभिक्रिया ही लवकर होते. म्हणून अभिक्रियेचे तापमानसुद्धा खूप महत्त्वाचे आहे अभिक्रिया लवकर होण्यासाठी. त्यानंतरचा शेवटचा घटक आहे उत्प्रेरक म्हणजे कॅटॅलिस्ट. कॅटॅलिस्ट ही अशी गोष्ट आहे किंवा असा घटक आहे ज्या पदार्थाच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा दर बदलतो, परंतु त्या पदार्थामध्ये मात्र कोणताही रासायनिक बदल होत नाही. अशा पदार्थाला उत्प्रेरक असे म्हणतात. That means catalyst is only presence त्याच्या प्रेझेन्समध्येच केमिकल रिॲक्शन ही फास्ट होते किंवा जलद गतीने होते. जसं पोटॅशियम क्लोरेट KClO3ला आपण जर तापवलं तर त्याचं अपघटन होऊन KCl आणि ऑक्सिजन तयार होतात, परंतु त्याला वेळ लागतो. परंतु आपण जर मॅग्नीज डायऑक्साईड म्हणजे MnO2 हा उत्प्रेरक त्या ठिकाणी वापरला तर ओन्ली त्याच्या प्रेझेन्समध्ये ही अभिक्रिया जलद गतीने होण्यासाठी, फास्ट होण्यासाठी मदत होते. म्हणजे निकेल हा कॅटॅलिस्ट आहे, MnO2 हा कॅटॅलिस्ट आहे. अशा अनेक उदाहरणं आपल्याला कॅटॅलिस्टचे देता येतील. म्हणजे काय, कॅटॅलिस्ट हा असा सबस्टन्स आहे जो केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेत नाही, तो फक्त प्रेझेन्स राहतो, म्हणजे उपस्थित राहतो अभिक्रिया होत असताना. It does not take part in the chemical reaction. So in this way we study about factors affecting the rate of chemical reaction. रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे हे पाच घटक आहेत. तर या पाच घटकांमुळे रासायनिक अभिक्रिया ही लवकर होते की जलद गतीने होते हे ठरत असते. पुन्हा एकदा सांगते, फॅक्टर्स अफेक्टिंग केमिकल रिॲक्शन, रासायनिक अभिक्रियेचा दरावर परिणाम करणारे घटक आहेत अभिक्रियाकारकांचे स्वरूप, नेचर ऑफ the reactant, अभिक्रियाकारकांची संहती, concentration of reactants, अभिक्रियेचे तापमान, temperature of the reaction and last आहे उत्प्रेरक म्हणजे कॅटालिस्ट. ह्या पाच गोष्टींवर अभिक्रियेचा दर अवलंबून असतो. ती अभिक्रिया लवकर होणार आहे की उशिरा होणार आहे ह्या गोष्टींवर अवलंबून असते. आणि हा एकदम IMP important प्रश्न आहे 10th परीक्षेसाठी, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचा चांगला अभ्यास करायचा आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. Thank you, thank you so much.